श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या Swami Kanya Pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळा, तू आमच्याकडे जी प्रार्थना केलेली होती तुझी ती प्रार्थना आम्ही स्वीकार केलेली आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुला जे हवे आहे ते तुला नक्कीच मिळणार. पण प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी त्या गोष्टीची योग्य वेळ या ब्रह्मांडात निश्चित असते, त्यामुळे संयम ठेव. तुझी ती इच्छा, तुझी ती प्रार्थना नक्कीच पूर्ण होणार. बाळा, तुझ्या भविष्याच्या चिंतेमध्ये तुम्ही तुमच्या सुंदर वर्तमानाचे क्षण हे वाया घालवत आहात, हे तुमच्या लक्षातच येत नाही. जी गोष्ट घडणार आहे ती तिच्या वेळेलाच घडणार, पण तिच्या चिंतेमध्ये तुम्ही तुमचा वर्तमान असा दुःखी घालवू नका. बाळा, आम्ही जाणतो तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुझे आमच्यावर खूप प्रेम आहे. तुम्ही तुमच्या मनातील सर्व गोष्टी, तुमचे सर्व दुःख सुखाच्या गोष्टी सर्व काही तुम्ही आमच्यासोबत शेअर करत असता, आम्हाला सांगत असता आणि आम्हीही तुमचे ते बोलणे अगदी मनापासून लक्षपूर्वक ऐकत असतो. बाळा, तुम्ही आमच्यासोबत तुमच्या त्या सर्व गोष्टी येऊन शेअर करता, आमच्याबरोबर तुमच्या दिवसभरातील थोडा वेळ घालवता, आमची चौकशी करता, हे आम्हाला खूप आवडते. आम्हीही तुमची दररोज वाट पाहत असतो की तुम्ही केव्हा आमच्याशी बोलायला येता, आमच्यासोबत तुमचा थोडा वेळ घालवता.
बाळा, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असतो. आमचे लक्षही नेहमी तुझ्यावर असते. तुझ्या मनात उठणाऱ्या त्या विचारांच्या वादळाने तुम्ही खूप वैतागून गेलेला आहात. काय करावे, कोणता निर्णय घ्यावा हे तुम्हाला सुचेनासे झालेले आहे. तुमच्यासमोर अशी वाईट परिस्थिती ही सारखी सारखी येऊन उभी राहत असते. या गोष्टींनी तुम्ही खूप त्रासात आहात, चिंतेमध्ये आहात. पण बाळा, तू काळजी करू नकोस. ही परिस्थिती कायमस्वरूपी नाही, ती तात्पुरती आहे. त्यामुळे या परिस्थितीचा तुम्ही जास्त विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुझा आमच्यावर विश्वास आहे ना? मग आम्ही तुझ्यासोबत काहीच चुकीचे घडू देणार नाही. आणि जरी कधी कोणी तुमच्यावर चुकीचे प्रयोग करत असतील तर त्यात त्यांना आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, कधीकधी तुझे मन अचानक निराश होत असते. नको नको त्या वाईट नकारात्मक विचारांमध्ये तुम्ही खूप गुंतले जाता. ते नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये, तुमच्या विचारांमध्ये खूप थैमान घालत असतात, गोंधळ घालतात. त्यामुळे तुमची मानसिक स्थिती ही थोडी डगमगल्यासारखी होत असते. हे असे तुमच्याबरोबर घडते कारण तुमच्यावर जळणाऱ्या लोकांनी ज्यावेळेस तुमच्यावर नकारात्मक प्रयोग केलेले असतात आणि ज्यावेळेस तुमचा आमच्यावरचा विश्वास थोडा डगमगतो त्यावेळेस या वाईट शक्ती तुमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळेच तुमचे मन असे अस्वस्थ, उदास होत असते. पण तुम्ही काळजी करू नका, ते सर्व तात्पुरते असते, कारण आमचा आशीर्वाद तुमचे रक्षण करत आहे. त्या नकारात्मक शक्ती या तुमचे काहीच बिघडवू शकणार नाहीत. बाळा, ज्यावेळेस तुम्हाला असा त्रास होऊ लागेल, ज्यावेळेस तुमचे मन, तुमचे विचार तुमच्या ताब्यामध्ये नसतील, परिस्थिती जर का तुमच्या विरोधात असल्यासारखे तुम्हाला ज्यावेळेस वाटेल, कोणताही निर्णय घेण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही स्वतःला असहाय्य समजत असाल तेव्हा श्री स्वामी समर्थ या नामाचा जप सातत्याने करत राहा.
तुझ्या त्या अस्थिर मनाला शांतता मिळेल. तुझ्या विचारांना, तुझ्या निर्णयाला योग्य दिशा मिळेल. आणि बाळा, तू घाबरू नकोस. तुझी ही स्वामी माऊली नेहमी तुझ्या पाठीशी उभी आहे, तुझे नेहमी रक्षण करत आहे, हे लक्षात ठेव. त्यामुळे तू काळजी करू नकोस, फक्त नामस्मरण करत राहा, त्यामुळे तुझे कल्याणच होणार आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, ज्या लोकांनी आजपर्यंत तुझ्या विश्वासाला नेहमी तडा पोहोचवलेला आहे, तुझा विश्वासघात केलेला आहे, तुला फसवलेले आहे, तुमच्यावर खूप अन्याय अत्याचार केलेला आहे, तुमची बदनामी समाजामध्ये केलेली आहे, तुमचे जीवन नरक बनवण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे, आता ती परिस्थिती पूर्ण उलटी झालेली आहे. तुम्ही जे त्यांना सोडून दिले आहे, त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेले आहे, त्याचा त्यांना पश्चाताप होत आहे. जे लोक आजपर्यंत तुम्हाला नावे ठेवत होते, तुमच्या चुका दाखवत होते, ते आता त्यांना नावे ठेवत आहेत, त्यांच्या चुका दाखवत आहेत आणि तुम्ही निर्दोष आहात हे आता लोकांना समजत आहे. आता तुम्हाला त्रास दिलेले ते लोक तुमच्यासमोर लोटांगण घालण्यासाठी, तुमची माफी मागण्यासाठी येत आहेत, तुम्हाला मनवण्यासाठी येत आहेत. पण बाळा, तुम्ही या त्यांच्या जाळ्यात अजिबातच अडकू नका. हा फक्त खोटा दिखावा आहे. त्या लोकांना कोणत्याही परिस्थितीचा पश्चाताप नाही. फक्त समाजात त्यांची जी बदनामी होत आहे ती रोखण्यासाठी तो हा खोटा दिखावा ते करत आहेत. त्यांच्या या जाळ्यामध्ये तुम्ही अडकू नका. तुम्ही आजपर्यंत त्यांच्यावर सतत विश्वास ठेवून त्यांनी नेहमी तुमचा जो विश्वासघात केलेला आहे तो कधीच विसरू नका. त्यामुळे पुन्हा ती चूक करू नका.
बाळांनो, स्वतःच्या आयुष्याचे निर्णय स्वतःच घ्या. झालेल्या चुका या पुन्हा होऊ देऊ नका. जीवन हे सारखे सारखे मिळत नसते. ते आनंदाने, सन्मानाने जगण्याचा प्रयत्न करा. कोणा वाचूनही कोणाचे काहीही अडत नसते हे लक्षात ठेवा. इथे सगळीकडे स्वार्थ लपलेला आहे. त्या स्वार्थाला ओळखा. तुमच्या आयुष्याचा निर्णय घेण्यासाठी जर तुम्ही वेळ लावाल तर लोक तुमच्या आयुष्याचा निर्णय घेतील. त्यामुळे वेळ लावू नका. स्वतःची मते मांडा. जोपर्यंत स्वतःसाठी तुम्ही उभे राहणार नाही तोपर्यंत तुमच्या जीवनात चांगले बदल हे कसे काय घडणार? नाहीतर आयुष्यभर इतरांच्या म्हणण्यानुसारच चालावे लागेल. त्यामुळे स्वतःच्या आयुष्याचे निर्णय हे स्वतःच घ्या, तेव्हाच तुम्ही सुखी राहाल. आणि बाळा, तू घाबरू नकोस. तुझ्या पाठीशी आम्ही नेहमी उभे आहोत. तुझी साथ कोणी देवो अगर न देवो, पण आम्ही सदैव तुझ्यासोबतच आहोत. तू काळजी करू नकोस. आमच्यावर विश्वास ठेव. सर्व काही तुझे चांगल्याहून चांगलेच होणार आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुझे रक्षण करत राहणार आहे. तुला योग्य तो मार्ग आम्ही सदैव दाखवत राहू. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.